शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहितेने आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. दोस्त मुंबई संस्था आयोजित संत परंपरा व्याख्यानमाला उत्साहात संपन्न. कीर्तनकार प्राध्यापक डॉक्टर किशोर खुशाले यांचे कीर्तन सादर. शनिवार दिनांक 2 मार्च 2024, Dhanvantari's Organisation for Socio Health Transformation दोस्त मुंबई संस्था आयोजित संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज प्रकट दिन सोहळा संत परंपरा व्याख्यानमाला दोस्त मुंबई संस्था office, shop number 1, plot number 13, planet Venus building, sector 24, Kamothe, Navi Mumbai या ठिकाणी उत्साहात संपन्न झाली. या संत परंपरा व्याख्यानमालाचे प्रमुख पाहुणे श्री सुदाम चोंडेकर यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले असून डॉक्टर अरुणकुमार भगत यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाली. या निमित्ताने कीर्तनकार प्राध्यापक डॉक्टर किशोर खुशाले यांनी श्री समर्थ रामदास स्वामी अज्ञानबाळ या विषयावर कीर्तन सादर केले. त्यांना हार्मोनियम साथ राजदत्त कदम आणि तबला साथ ओमप्रकाश साळसकर यांची होती. यावेळी दोस्त मुंबई संस्थेचे संस्थापक डॉक्टर कैलास जवादे, अध्यक्षा डॉक्टर वैशाली जवादे, खजिनदार श्री प्रमोद चंचुवार, सल्लागार श्री विजयकुमार कोहाड, सदस्या डॉक्टर स्वाती माने, सदस्या श्रीमती श्यामा कोहाड तसेच मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक, पुरुष, महिला मंडळ, मुले मुली, भक्तगण मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. या निमित्ताने कीर्तनकार प्राध्यापक डॉक्टर किशोर खुशाले आणि दोस्त मुंबई संस्थेचे संस्थापक कैलास जवादे यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
नमस्कार. आज प्रकट दिनानिमित्त, गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आज इथे माझा कीर्तनाचा कार्यक्रम इथे ठेवल्याबद्दल मी दोस्त मुंबई याचे मी खरंच आभार मानतो आणि त्याचप्रमाणे मी आयोजकांचे सुद्धा आभार मानतो, आमच्या डॉक्टरांचे सुद्धा आभार मानतो आणि माझ्या वादक मंडळीचे सुद्धा आभार मानतो आणि आज एवढी पब्लिक इथे जमा झाली त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. एवढंच बोलतो की संत परंपरा ही चालू ठेवली पाहिजे आणि संत परंपरेमुळेच आपली प्रगती होते आणि ही प्रगती आपल्याला पुढेही आपल्या आयुष्यात घर करून राहील असं मला वाटतं आणि खरंच आयोजकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दोस्त मुंबई या संस्थेच्या माध्यमातून आम्ही व्याख्यानमालेचे आयोजन केलेले आहेत. या व्याख्यानमालेमध्ये गुरुविषयी महती सांगताना डॉक्टर खुशाले महाराज यांनी खूप छान पद्धतीनं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी अनेक श्रोते या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांनाच निश्चितच त्यांनी जे ज्ञान दिलेलं आहे त्याचा उपयोग होईल. सर्वजण संत परंपरेचा अवलंब करतील आणि ही सर्व मिळून आपण गजानन महाराजांची भक्ती करूयात. संस्थेच्या वतीनं मी सर्व टीमचे आभार मानतो. धन्यवाद.
भोजना. मनमोहन तू मेघ श्यामा, तू रडतोय. मनमोहन तू मेघ श्यामा, कान करीसी भोजना रामा, कान करीसी भोजना रामा, कान करीसी भोजना. तू का करत नाहीस भोजन? का माझ्या हाताने केलेलं तुला आवडत नाही का? का माझ्या देवानीच द्यायला पाहिजे, माझ्या गुरुनीच तुला द्यायला पाहिजे असं आहे का? देवा, आता मला काही शीण उरलेलं नाहीये, आता मी मरणाला टेकलोय, मी आता तुझ्या डोक्यावर तुझ्या पायावर मस्तक मी आपटून आपटून मरेन. आणि तो आपटायला जातो, आपटतोय आपटतोय, तेवढ्यात तिकडे रामराय जागे होतात. रामराय म्हणतात मला निघायला हवं. सीतामाता म्हणते निघायला हवं ना, तुमचे किती शिष्य आहेत?
जय राम जय जय राम,
श्रीराम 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 जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम,
श्रीराम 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 जय राम जय जय राम.
आत्मज्ञान गुरुकृपे वीण नाही आत्मज्ञान, वाऊगा तो शीण साधनांचा, वाऊगा तो शीण साधनांचा, साधनांचा, गुरुकृपे वीण नाही आत्मज्ञान, गुरुकृपे वीण नाही आत्मज्ञान, गुरुकृपे वीण नाही आत्मज्ञान, नाही आत्मज्ञान, नाही आत्मज्ञान. मला इथे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?